खरं तर मतदार याद्यांमध्ये घोळ होत असल्याचा आरोप याआधी विरोधक करत होते, मात्र आता चक्क सत्ताधारी भाजप आमदारांकडूनच जे आहे निवडणूक आयोगावर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आले. नेमकं काय प्रकरण ते जाणून घेऊ. आपल्यासोबत पिंपरी चिंचवड शहरातील विधान परिषदेचे आमदार अमित गोरखे आहेत. नुकतंच तुम्ही निवडणूक आयोगावर आरोप केलेत की मतदार याद्यांमध्ये मोठ्या प्रमाणात घोळ आहे, नेमकं काय प्रकरण आहे, काय सांगाल सविस्तर?
नाही, खरं तर आज पिंपरी विधानसभा क्षेत्रातील अनेक प्रभागांमध्ये दुबार मतदान वगळलं गेलेलं नाहीये. त्याचबरोबर मृत मतदान आहे, एका प्रभागामध्ये मृत झालेल्या व्यक्तींचे चारशे साडेचारशे पेक्षा जास्त नावं आहेत तशीच आहेत आणि इतर आजूबाजूच्या मतदारसंघातली बरीचशी नावं पिंपरी विधानसभामध्ये क्षेत्रामध्ये दिसत आहेत की यापूर्वी त्यांनी कधी इकडं मतदान केलेलं नाही अशी नावं आम्ही प्रत्यक्ष त्या याद्या आणि बऱ्याच इतर प्रभागातल्या याद्या ह्या मिक्स काही प्रभागांमध्ये मिक्स झालेल्या दिसतात. त्यामुळे असा सगळा गोंधळ हा निवडणूक आयोगाच्या माध्यमातून झालेला आम्ही माननीय आयुक्तांना निदर्शनास आणून दिला. इथे सत्ताधारी किंवा विरोधकांचा प्रश्न नाहीये, निवडणूक आयोग हे स्वतंत्र खरं तर अस्तित्व आहे आणि या अस्तित्वामध्ये काम करत असताना तिथले सगळे जे कर्मचारी त्यांनी हे व्यवस्थित काम करावं असे अपेक्षित आहे. त्यामुळं आम्ही माझ्याबरोबर काल पिंपरी विधानसभेतले बरेचसे नगरसेवक होते, त्यांच्याही शंका होत्या, त्यांनीही ते निवेदन माननीय आयुक्त माननीय हर्डीकर साहेबांना आम्ही दिलं.
नेमकं कुठे कुठे हा घोळ झालेला आहे, फक्त पिंपरी विधानसभा का संपूर्ण पिंपरी चिंचवड शहरामध्ये? कारण आता आपण पाहतोय काही महिन्यांवरच आता महानगरपालिकेची निवडणूक येऊन टेपलेले, नेमकं काय सांगाल?
खरं तर पिंपरी चिंचवड शहरामध्ये तो संपूर्णपणे गोळ आहे. चिंचवड आणि भोसरीतलं आमचे सन्माननीय त्या भागातील आमदार त्यांचं लक्ष आहे, पण खास करून पिंपरीचं मी कार्यक्षेत्र सांभाळत असल्यामुळं पिंपरीमध्ये प्रत्येक प्रभाग क्रमांक दहा असेल, प्रभाग क्रमांक एकोणीस असेल, प्रभाग क्रमांक पंधरा असेल, प्रभाग क्रमांक एकोणतीस या सगळ्या प्रभागांमध्ये अशी परिस्थिती आहे की इतर मतदार दुसऱ्या प्रभागातला मतदार त्या ठिकाणी आलेलं आम्ही निदर्शनास आणून दिलंय आणि त्याच्यावर ऑब्जेक्शनची पत्र मी सगळ्याच माजी नगरसेवकांना द्यायला लावली.
नेमका तर रोष तुमचा कोणाकडे, नेमका याला जबाबदार कोणी? पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे जे निवडणूक विभागाचे अधिकारी आहेत, नेमकं जबाबदार कोण याला?
नाही, ह्याला खरं तर कसं असतं की निवडणूक आयोग ही स्वतंत्र यंत्रणा आहे आणि तिथं काम करणं करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी व्यवस्थित काम करणं अपेक्षित आहे, रस्त्यावर उतरून काम करणं अपेक्षित आहे, पण तसं झालेलं दिसत नाहीये. त्यामुळं खरंच हे ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या स्थिर स्थावर झाल्या पाहिजे, कारण मतदानाच्या दिवशी ज्यावेळेस सुज्ञ मतदार आपलं मतदानाचा हक्क बजवायला बाहेर पडतो आणि त्याला कळतं आपलं नाव इथं नाही, त्यामुळे तो त्या त्यावेळेस फ्रस्ट्रेट होतो. त्यामुळे ही जबाबदारी ही खरं तर त्या निवडणूक आयोगाची, शासनाचीच आहे.
तुमचेच मित्र पक्ष असलेला राष्ट्रवादी पक्षात एक माजी नगरसेवक आहेत, त्यांच्या भागात देखील तसंच काही प्रकारे बाराशे मतदार जे आहेत ते दुसऱ्या वॉर्डमध्ये शिफ्ट केलेले आहेत. मात्र आता दिवस राहिलेत कमी, एवढ्या कमी कालावधीमध्ये हे सगळं पुनर्विचार होणं शक्य आहे का? या यामध्ये दुरुस्ती होणं शक्य आहे का?
नाही, खरं तर पुनर्विचार करावा लागेल, कारण ज्या याद्या जोडलेल्या आहेत त्या पूर्ण याद्याच्या याद्या जॉईंट झालेल्या आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की हा पुनर्विचार शंभर टक्के करावा लागेल आणि कमी कालावधी असला तरी ते निवडणूक आयोगाला सोपं आहे. विथ प्रूफ आपण या सगळ्या गोष्टी दिल्यानंतर त्यांना हे करणं भाग आहे.
निश्चित आपण पाहतो आपल्यासोबत आता भाजपचे आमदार अमित गोरखे होते. त्यांनी देखील खरं तर मोठा प्रश्नचिन्ह जो आहे तो निवडणूक आयोगावर उपस्थित केलेला आहे. जे मतदार याद्यातला घोळ आहे, जी नावं वगळण्यात आली आहे, ज्यामध्ये काही दुबार मतदार आहे, यामध्ये आता निवडणूक आयोग कोणता हस्तक्षेप करते, यावर काय निर्णय होतो हे देखील आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मानदा शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.